बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
कसारा येथे घराला आग, घरातील सर्व वस्तूंची राख रांगोळी. मुंबई नाशिक महामार्गालगत असलेल्या वाशाळा फाटालगत असलेल्या घराला अचानक लागलेल्या आगीत एका साडेतीन वर्ष चिमुकल्याचा गुदमरून मृत्यू झाला आहे. या आगीत घर जळून जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या आहेत. या घटनेने कसारा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. संकटात पडलेल्या या कुटुंबाला शिवसेनेतर्फे मदतीचा हात पुढे आला आहे. शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील यांच्या आदेशाने तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, उपतालुका प्रमुख संतोष लहाने यांनी पीडित कुटुंबाला अन्नधान्य, ब्लँकेट तसेच इतर मदत केली. तसेच कसारा मोखावणे ग्रामपंचायत उपसरपंच व कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शरद वेखंडे यांच्याकडून पीडित कुटुंबाला आर्थिक स्वरूपात मदत करण्यात आली. यावेळी संतोष काळे, माधुरी आहिरे, ज्योती भोसले तसेच शिवसेनेचे इतर कार्यकर्ते उपस्थित होते.